नमस्कार उत्तरडे साहेब खरं तर गावामध्ये आम्ही आज दोन वर्षामध्ये अनेक पानन रस्ते केले परंतु त्या ठिकाणी एक येणे काठेडा रस्ता ते बारमणी हा रस्ता पानांचा रस्ता होत असताना त्या ठिकाणी गेल्या वर्षी आम्ही त्या ठिकाणी लोकांनी लोकसहभाग आणि त्या ठिकाणी मरू मानून आम्ही त्या ठिकाणी काम केलं परंतु गेल्या वर्षी संबंधित मालकांनी त्या ठिकाणी रस्ता करत असताना स संमती दिली त्या ठिकाणी त्यांना आम्ही आश्वासन दिलं होतं की आपण जर काही वाद असतील तर मोजणी आणल्यानंतर आपण ते वाद मिटवा तोपर्यंत आम्ही रस्त्यावर खडीकरण करणार नाही आणि त्याप्रमाणे ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी कुठेच खडीकरण केलं नाही परंतु गेल्या एक महिन्याभरापासून त्या ठिकाणी आमचे सहकारी समधभाई इनामदार त्यांनी ती जमिनीचा व्यवहार केला दोन तीन महिने झाले असतील परंतु त्या ठिकाणी शासकीय मोजणी न करता त्या ठिकाणी चाललेल्या कामाच्या संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांची तक्रार आली आणि ती तक्रार आल्यानंतर तंटामुक्ती असेल ग्रामपंचायत असेल सर्व संबंधित शेतकरी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी असं ठरलं की मोजणी अधिकाऱ्यांनी जी मोजणी केली आहे शासकीय मोजणी संबंधित राक्ष म्हणून जे शेतकरी आहेत त्यांनी शे शेजारच्या शेतकऱ्यांनी मोजणी केली आहे ते पण इथं हजर आहेत तर त्यांनी सुद्धा ती मोजणीची दोन्ही पार्ट्यांनी त्या ठिकाणी म मान्य केलं की शासकीय मोजणी सरळ झाल्यानंतर लाईनले आउट दोन्ही पार्ट्यांना मान्य झाल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही काम करू परंतु त्या ठिकाणी आत्ता दोन दिवसापासून इनामदार कंपनीने त्या रस्त्यावर कंपाऊंडचं पुन्हा काम चालू केलं आम्ही काल राक्ष कंपनीने तहसीलदारांकडे अर्ज पण केला परंतु त्या ठिकाणी एक मोजणी अधिकारी कोकणी म्हणून आहेत ज्या कोकणी अधिकाऱ्यांनी संबंधित दोन्ही पार्ट्यांच्या याला आ, फाटा देत त्या ठिकाणी आपण काहीतरी वेगळं पण करतो आहे असं दाखवून त्या ठिकाणी मोजणी केल्यानंतर जी कागदपत्रं कपरत असेल किंवा हद्द निश्चिती जी मधले बाउंड्री द्यायची आहेत तर ते न करता आम्ही स्वतः मी तंटामुक्ती अध्यक्षांनी सगळ्यांनी आम्ही फोन केला आम्हाला रोज ते उद्या येतो उद्या येतो जवळजवळ तीन तारखेपासून तर आज सोळा तार सतरा सोळा तारीख आहे या तेरा चौदा दिवसामध्ये जर एक मोजणी अधिकारी कोकणे हा जर अशा प्रकारची मस्ती करत असेल आणि त्याचा परिणाम जर शासनाच्या धोरणाला जे आज महसूल मंत्र्यांनी जे पानंद रस्त्याची चळवळ उभी केली त्याच ग्रामपंचायतीत सहभाग घेतात लोक स पुढे येऊन काम करत आहेत आणि या ढिसाळ मोजणी अधिकाऱ्यांच्या कारभारामुळे जर त्या ठिकाणी एक जवळजवळ पाचशे मीटरचा रस्ता खोदला गेला आहे आणि हे खोदल्यानंतर झालेलं नुकसान आज संबंधित यंत्रणेनी आज आम्हाला त्या ठिकाणी त्याची नक्की भरपाई करून दिली पाहिजे आज ह्या मोजणी अधिकारी आज आम्हाला म्हणतात अजून पाच वाजता येतो सहा वाजता येतो उद्या येतो सारखी टाळाटाळ चालली आम्ही आत्ता साहेबांना सुद्धा निवेदन दिलं प्रांत साहेबांनी आज त्यांना आदेश काढलेले आहेत परंतु आमचं आज समाधान झालेलं नाही आम्ही दोन वाजता आज त्या ठिकाणी येणारे या ठिकाणी कारण शिवजयंती आहे आपल्या राज्याची एकोणीस तारखेला जी शासकीय शिवजयंतीचा उत्सव जुन्नर येथे असतो आणि आपल्या शासकीय शिवजयंतीला कुठेतरी चुकीचा मार्ग दिसायला नको म्हणून आम्ही उपोषण जुन्नरला न करता ज्या रस्त्यावर अडचण आली त्या त्यावर त्या ठिकाणी संबंधित ग्रामपंचायत आमची ग्रामपंचायत आम ग्राम असेल संबंधित शेतकरी सगळेजण त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करत आहेत आणि रस्ता जोपर्यंत सुरळीत होत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी उपोषणावर ठाम आहोत आणि याचे आम्ही जिल्हाधिकारी असतील महसूल मंत्र्यांना सगळ्यांना आता मेल करतोय आणि या ठिकाणी तहसीलदारांनासुद्धा आज आदेश निघणार आहेत प्रांतांचे का त्या ठिकाणी रस्ता कारण तो रस्ता पाहण्या पाहण्यासाठी आपल्या तालुक्याचे तहसीलदार शिळ शेळके साहेबसुद्धा त्या ठिकाणी आले होते आणि साहेबांचे सुद्धा त्या ठिकाणी फोटो आहेत म्हणजे एवढं चांगलं काम झाल्यानंतर कोणतरी शेतकऱ्यांनी प्लॉटिंगसाठी जमिनी घेणं आणि त्या ठिकाणी आपल्याला वर जायचं नाही म्हणून त्या ठिकाणी माझी तर दोन्ही शेतकऱ्यांना विनंती आम्हाला कोण जवळचा कोण लांबचा याच्याशी काही देणं दे घेणार नाही परंतु लोकांची आडवणूक होत असेल तर प्रशासन म्हणून आम्हाला त्या ठिकाणी उभं राहणं काम आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आम्ही दोन्ही शेतकऱ्यांना सांगतो का मोजणीमध्ये जर हद्द काय करता येत नसेल तर आम्ही तुमच्याच दारापुढं तुमच्याच शेतापुढं उपोषणाला बसून ग्रामपंचायतची बॉडी आणि संबंधित शेतकरी आजपासून त्या ठिकाणी दोन वाजता उपोषणाला बसत आहेत आणि मोजणी अधिकाऱ्यांना आम्ही इशारा देतो की असे फालतू उद्योग करू नका कारण आपल्या निष्क्रियतेमुळे आज शेतकऱ्यांमध्ये वाद होत आहेत आणि त्या ठिकाणी त्याचे परिणाम लोकांमध्ये वादविवाद अनेकदा पोलीस स्टेशनला तहसीलदारांकडे यावं लागते म्हणून या मोजणी अधिकाऱ्यांना आमचं की बाबांनो आपण आपण शासकीय अधिकारी आहात शासनाच्या शासनाच्या नियमानुसार धोरणानुसार काम करा आणि आता आपण उद्या आज आम्हाला सांगतोय आम्ही संध्याकाळी पाच वाजता उपोषण करू नका हे जर आपण आठ दिवस काम अगोदर केलं असतं तर आज तिथे वाद झाला नसता रस्ता खोदला गेला नसता परंतु या कोकणी म्हणून जो अधिकारी आहे याचा आम्ही जाहीर निषेध करतो नाही माहिती दुसरे आहेत ना हो साहेब झालं झालं घेतलं घेतलं संध्याकाळपर्यंत तुम्हाला लगेच हे देतो म्हटले आम्हाला आज तुम्ही या किंवा नका येऊ तुमच्या या कोकणी म्हणून जो अधिकारी याच्यामुळं आज सगळा रस्ता खोदला गेला जवळ पाचशे मीटरचा आणि चुकीच्या जर तुम्ही मार्किंग सुद्धा देत नसेल तर ही सगळी चूक आहे आपल्या डिपार्टमेंटनी जर असं काम केलं तर साहेब पानंद्रस्त होऊ शकत नाही आणि शासन आपल्याला एवढं देत आहे आणि आपण त्याचा कुठंतरी आपल्या धोरणांमुळे जर चुकीचं काम होत असेल तर चुकीचं आहे साहेब साहेब मला सांगा मी स्वतः फोन केला तंटामुक्तीने फोन केला सगळ्यांनी रोज उद्या रोज उद्या तुम्ही फोन लावा त्याच्या दोन तारखा ऑनलाईन आहे साहेब आम्हाला सुद्धा दिलेली तारीख त्यांनी पुढे ढकलली आम्हाला दिलेल्या तारखेला मोजणी झाली नाही आम्ही आज उपोषणाला बसतोय उदय शासकीय शासकीय शिवजयंती असल्यामुळे आम्ही इथं काही करत नाहीये रोड रोड असं नाही ना आणि मग आमचा आमचा आरोप आहे का तुमच्या मोजणी ऑफिस संबंधित आहात शेतकऱ्यांना पाठीशी घालते मग नक्की काय आम्ही फोन केला तर आमचे फोन उचलले जात नाही आणि आमच्या समोर समोरजनांनी समोरासमोर त्यांनी त्यांचा तुम्हाला काय म्हणले उद्या येतो आमच्या आमचा आता 9 तारखेला मीटिंग कॅन्सल काय केली मग काही कारणास्तव आम्ही येऊ शकणार नाही आता साहेब आमचं ऑनलाइन तारीख असतो तुम्ही आज साहेब आज आम्ही तुमच्याकडे आलोय उद्या तुम्हाला आमच्याकडे यावं लागणार आहे कारण हा विषय शेवटी महसूल मंत्री एवढा जीव काढतायत एवढे रस्त्यांसाठी प्रामाणिक प्रयत्न पहिल्यांदा चाललेत आणि रस्ते झालेले जर खोदले जात असंत तर आणि मोजण्या जर चुकीच्या होत असतील आणि मोजण्या होऊन सुद्धा जर त्यांच्या कपाती जर पंधरा पंधरा दिवस जर देत नसतील तर तुमचे अधिकारी नक्की काय करतायत उद्या येऊन त्याच्या हाती दाखवलं हो तुमचे काय तुम्ही या नाही तर येऊ नका आज आम्ही उपस्थित बसतोय आमच्या जीवितला काय झालं मोजण्या अधिकारी जबाबदार राहतील हद्द दाखवते ना इकडे एक दोन पॉईंट दाखवा म्हटलं तुम्ही दोन्ही पार्ट्यांसमोर दाखवत नाहीत दोघांसमोर दाखवल्या पाहिजे ना हद्द कायम झाली हद्द आम्हाला दाखवतात चाली म्हणतायत रेकॉर्डला पण दाखवत नाहीत कपरत द्यायला पाहिजे नाही साहेब आता जे सर्व्हर आहेत ना त्यांना अजून कॉन्टॅक्ट केलाय तारीख असल्यामुळे आज काय तू आज पाठवलं तर तिथे पण लोक बाहेरून आलेले तुम्ही रोज उद्या उद्या करते त्यांचं काम चालू आलं करते समोरचा माणूस मग तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगायला पाहिजे का मोजणी झाल्याशिवाय काम करू नका झाली का आता आम्हाला काही सांगतेच नाही क्षे आमचं शेजारचं क्षेत्र आहे आणि खाली एका इनामर म्हणून त्यांचं क्षेत्र आहे अर्ज जर आम्ही तर आमची हद्द कायम झाली त्या दिवशी सगळे हजर होते त्याचे आम्ही काय म्हणतात व्हिडिओ शूटिंग पण केलेली आहे हद्द कायम झाल्यानंतर मधले पॉइंट मधले पॉइंट जे आहेत ते थोडे वाकडे तिकडे झाले होते म्हणून कोकणी साहेबांना विनंती केली होती तुम्ही या आणि ते सरळ करून द्या आद कायम ही झालेली आहे आणि त्याच्यानंतर आता तो अर्धा रस्ता खोदण्यात आलेला आहे असं झालं आता सगळ्या शेतकऱ्यांना वर जाण्यासाठी रस्ता दोन्ही शेतकऱ्यांनी करून आम्हाला शेतकऱ्यांसाठी असणारा रस्ता खुला करून द्या एवढीच आमची माफक अपेक्षा तो कुठं इनामदारांनी द्यावाय मग कप्रत देत नाहीत कप्रत लाईन आहे ना ती सरळ करून द्यायची होती म्हणून ते म्हणले पुन्हा एकदा या ना आम्हाला सरळ करून द्यायला लागेल म्हणून त्याला परत पाठवायचं सर्व्हरला लाईन सर्व कोण घ्यायचं आहे आम्हाला माहिती होतं आम्हाला माहिती का ते एक ते आम्हाला माहिती झालं तरी सर ओघणे सांगितलं ते म्हटलं मी सांगतो आम्हाला माहितच नाही ह्या गोष्टी फोन करून तुम्ही फोन उचलत नाही याचं कारण काय होता ह्या गोष्टी माझे तुम्ही आम्हाला आज माहीत झाले तुमचे बाबा आदित कायम केलेले परंतु उजनी मध्ये असेल त्याच्याकडे दोन वर तारखा आपल्याला नाही तुम्ही तिथे या वाटलं तर काम करा जोपर्यंत रस्ता क्लिअर होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावरून उठणार नाही तुमचे मोजणी अधिकारी येऊ द्या किंवा कचेरीवाले येऊ द्या नाही तर पोलीस स्टेशनवाले येऊ द्या आमचा रस्ता क्लिअर होत नाही तोपर्यंत आमचा ठपका सगळा मोजणी अधिकाऱ्यांवर राहणार कारण तुम्ही मार्किंग दिली नाही ही सगळ्यात मोठी चूक तुमची आता ती जी मोजणी केली त्यांनी हद्द कायम करायला समजा तिथे सरळ पाहिजे होती सरळ पाहिजे आता ही चूक कोणाची सो जी एक मार्क काय पॉइंट जे काय आहे दाखवले ते ना जे रेकॉर्ड प्रमाणे ये जे येते अभिलेखाप्रमाणे त्याची खात्री पडताळणी करून त्या सर्व्हरला त्याप्रमाणे आधी दाखवायला सांगितलं आपण त्याचीच खात्री ती बसवलेलं पण आहे ता आज तारीख ऑनलाईन तारीख असल्यामुळे त्याला ता तिथं जागे जाता येत नाही कारण तिथं पण दुसरी लगत शेतकरी त्या गटाचे तर उद्या सकाळी त्यांना तिथं पाठवून उद्या सकाळी तिथं त्यांनी हद्द कायम केली पण त्याचं एका दोन पॉईंटचं काहीतरी त्यांचा वाद आहे तिथं का स्टेट लाईन करून द्यायचं तो विषय तो स्टेट लाईन परत रेकॉर्डचं खात्री पडताळणी करून ती लाईन सरळ करून द्या त्याला म्हणून आपण सूचना दिल्या होत्या त्याला तर त्यांनी ते बसवलेलं पण आहे फक्त आज काय होत्या नाही तुमचा तारीख असताना तो नाही जाऊ तो उद्या सकाळ सकाळ तो जातो त्याच्या त्याच्यास बोललं पण झालंय उद्या सकाळी जाऊन ती आमचा त्या माणसावर विश्वास नाही तो माणूस आम्हाला रोज फसवतोय आम्ही आज त्या ठिकाणी दोन वाजता उपोषणाला बसणार आहोत त्यांना वाटलं तर येतील नाही आले तर त्यांना त्यांना आमचा नमस्कार करून जर दाखवलं तर आता आधी गेले का चुका करतो चुका म्हणजे त्याच्यातला आता रेकॉर्ड रेकॉर्ड जस आहे त्याप्रमाणे ते केलेले त्याने स्टेट लाईन आणि रस्त्यासाठी यांना स्टेट लाईन करून पाहिजे तिथं सगळ्यांना गेला रस्त्यासाठी म्हणून ते करून दाख देतो परत पुन्हा म्हणजे आता काय तुमचं काय विनंती नाही उपोषण एवढं काय उपोषणला बसू नका उद्या सकाळी सर्वेला पाठवून देतो आणि जी काय हाय मार्किंग ते बघून घ्या सगळ्यात नंतर मग समोरची पाठी तू कुंपण करते बीज बांधतात मग रस्ता आता खाणून काढला त्यांनी दोन हजार अकरा ला फंड पाडला त्याच्यावरती कारण त्या मग तुम्ही रस्ता झालेला आहे दोन हजार अकरा साली आणि ह्या माणसाने मागच्या वर्षी जमीन घेतली म्हणजे सहा चार पाच महिन्यापूर्वी आणि मुरून पडला एक वर्षापूर्वी रस्त्याला ग्रामपंचायत घेतात मग हा खर्चोकानी यायचा आणि त्याने नंतर जमीन घेतलेली आहे रस्ता आज झालेला आहे मग याची चुकी कोणाची ही चुकी कोण त्याचं ह ऐकून घ्या आता कसं रे रेकॉर्ड प्रमाण जे आहे ते आम्ही मार्किंग तुम्हाला करून देणार नंतर ते आता ताब्यात घ्यायचे काय करायचं आपण